निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. वेंगुर्ला तालुक्यात मंगळवारी रात्रीपासून पावसानं पुन्हा समाधानकारक सुरुवात केल्यानं ठिकठिकाणी भातशेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळाला. तसेच पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं आणि शेतात मुबलक पाणीसाठा झाल्यानं बळीराजा सुखावलाय.
गेले काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने आज काल रात्रीपासून पुन्हा समाधानकारक सुरुवात केल्यामुळे बळीराजा जो आहे तो सुखावलेला आहे. गेले काही दिवस शेतीची काम ही खोळंबलेली होती आणि रात्रीपासून जी पावसाने सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळे जी भात शेतीची जी लावणी आहे ती करायला शेतकऱ्यांनी पुन्हा सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बळीराजा समाधान व्यक्त करत आहे. मागच्या महिन्यात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीला सुरुवात केलेली होती. पेरणी केल्यानंतर ते लावणीसाठी वाट बघत होते, कारण मध्ये काही वेळ पावसाने विश्रांती घेतलेली होती. त्यामुळे जो शेतात जे पाणी लागतं त्याचा प्रश्न हा निर्माण झालेला होता. मात्र काल रात्रीपासून पुन्हा एकदा पावसाने समाधानकारक सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यांच्या कामांना वेग आलेला आहे. जी लावणीची जी पद्धत आहे भात शेतीची, त्या लावणीला सुरुवात झालेली आहे आणि समाधान व्यक्त होत आहे शेतकरी वर्गातून, कारण बराच उशीर झालेला होता पेरणी केल्यानंतर आणि त्यानंतर जो पाऊस पाहिजे होता तो पाऊस हा पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली होती. मात्र पुन्हा एकदा पावसाने समाधानकारक सुरुवात केल्यामुळे या ठिकाणी जी लावणीची जी पद्धत आहे भात शेतीची, त्या लावणीला सुरुवात झालेली आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकतात समाधानकारक जे पाणीसाठा आहे तो आपल्याला शेतामध्ये दिसत आहे. काल रात्रीपासून ही वेंगुर्ले तालुक्यातील दृश्य आहेत. काल रात्रीपासून तालुक्यात समाधानकारक पावसाने सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे बळीराजाच्याही कामांना वेग आलेला आहे. भात शेती जी लावणी आहे ती करताना आपल्याला हे स्थानिक शेतकरी या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर जून महिन्यात या शेतकऱ्यांनी भातशेतीला सुरुवात केलेली होती. पेरणी असेल आणि इतर जी शेतातील कामं असतील ती कामं पाऊस सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांनी सुरू केलेली होती. मात्र जूनच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये पावसाने विश्रांती घेतल्यामुळे शेतकरी पावसाची वाट बघत होते. कारण पेरणी झाल्यानंतर जी लावणी असते ती करण्यासाठी शेतात मुबलक पाणी असणं गरजेचं असतं आणि हे मुबलक पाणी नसल्यामुळे शेतकरी राजा जो आहे तो या ठिकाणी पावसाची वाट बघत होता आणि दरम्यान पावसाला ही काल रात्रीपासून समाधानकारक सुरुवात झाल्यामुळे आत्ता या ठिकाणी शेतकऱ्यांनी जी भातशेतीची लावणी आहे त्याला सुरुवात केलेली आहे आणि ह्या एकंदरीत या वातावरणामुळे बळीराजा हा सुखावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.